माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
आत्माराम पाटील यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचा या ठिकाणी मी पोवाडा सादर करतोय.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज पुन्हा एकदा ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते आहे, कारण की आज मी जायला निघाले आहे माझ्या घरी, मम्मीच्या इकडे. मम्मीच्या इकडे तर नाही, पण बोलायचं आहे तिकडेच चालले आहे, कारण की मी आता जाणार आहे माझ्या स्कूलमध्ये, म्हणजे जिथे मी ज्या ज्या शाळेमध्ये शिकलेले आहे, ज्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. सो आज त्याच आमच्या शाळेमध्ये मस्त मोठा छानसा प्रोग्राम आहे. तर इकडे बघू शकताय, मला आमंत्रण पण आलेलं आहे. माझे काका काकी घरी आलेले आमंत्रणला शाळेमध्ये.
शाळेत.
ओके, आदर्श विद्या मंदिर. तर ही आहे आमंत्रण पत्रिका, जे माझे काका काकी घेऊन आलेले माझ्यासाठी आमंत्रण. सो तुम्हाला थोडंफार मी सांगते याच्यामध्ये काय आहे ते. इकडे बघू शकताय, आमच्या लाडक्या माजी विद्यार्थिनी व विद्यार्थी मित्रांना कळवण्यास अतिशय आनंद होत आहे की आपला स्नेह वाढवा, शैक्षणिक दर्जा वाढवा, तसेच प्रत्येकाचे हितगुज जाणून घेण्याची दृष्टिकोनातून आपल्या विद्यालयातील दोन हजार तेवीस सालापर्यंतच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा महास्नेह मेळावा रविवार दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार ते दहा दरम्यान आयोजित केला आहे. आपण आवश्यक उपस्थिती राहावे व एक आगळा वेगळा आनंद द्विगुणित करावा ही विनंती. सो बघू शकता, आपल्याला आमंत्रण आलेलं आहे. तर चला, आज खूप सारे जण, म्हणजे खूपच सर्वांचेच, म्हणजे ना बोला.
म्हणजे नाही.
<laughs> ओची नाही. तर ह्याच्यामध्ये असं आहे की ज्या ज्या मुलींनी मुलांनी त्या शाळेमध्ये जे शिकलेले आहेत, म्हणजे शिक्षण घेतलेलं आहे, त्यांनाच तिथे खास आमंत्रण केलेलं आहे. आणि असं बघायला गेलं तर ओ तर नव्हतेच, पण आता मी इकडे आले म्हणजे माझं लग्न होऊन मी वाशीला नवी मुंबईमध्ये आले, तर आता ओला घेऊन जायला लागेलच ना मला. तर मग मी काकांना विचारलं तर बोलले काकी घेऊन ये, फक्त हंशूला अलाउड नाही तिकडे. तर आज खूप साऱ्या मित्रमैत्रिणी भेटतीलच. सो चला आता बघूया कसं व्हिडिओ शूट करता येते की नाही, कारण की मेन आता सर आपले सर लोक पण भेटतील, आपले वर सर्व भेटतील. तर बघूया व्हिडिओ शूट करायला किती भेटते मला. तर मी नक्कीच प्रयत्न करेन तुमच्यापर्यंत पोहोचवेन. माझी शाळा कशी होती, माझे मित्र मैत्रिणी वगैरे म्हणजे फ्रेंड सर्व जेवढे भेटतील तो तुम्हाला मी नक्कीच त्यांना भेटवेन. तर चला आता आपण निघूया. टाइम निघणं टाइम तर टायमिंग दिलेला आहे चार ते दहा टायमिंग आहे याचा, पण आम्हाला खूप जास्त लेट झाला कारण की होता काम पण होता. तर चला आता आपण भेटूया डायरेक्टली माझ्या शाळेमध्ये.
स्कूलमध्ये, शाळेमध्ये.
ओके, आदर्श विद्या मंदिर. चला भेटूया तिकडेच. चला मंडळी, बघू शकता आम्ही डायरेक्ट ना पोहोचलो वडवली गावामध्ये. गावामध्ये म्हणजे नाक्यावरती आहोत आणि इकडे बॅनर आहे बघा, मी दाखवते तुम्हाला. आणि मी व्लॉगला डायरेक्ट इकडेच सुरुवात केली कारण की मला व्लॉग छोटासाच करायचा आहे ना हो. हे बघा, मला ओ दिसतात का? हे बघा, ओ आहेत, अंधार आहे बघा.
आलो काय बघा.
आम्ही पोहोचलो आहोत आणि तुम्हाला बॅनर दाखवते आपला आदर्श विद्या मंदिर. हा बघा बॅनर लागलेला आहे. चला हॅलो हॅलो, चला वडवली नाक्यावरती पोहोचलो आणि इथे ट्रॅफिक बघ किती आहे, इथून तिथून गाड्या चालूच आहेत. आता आपण जाऊया डायरेक्ट आपल्या शाळेजवळ. चला तर चला इकडे बघा, आता ना आम्ही पोहोचलो आहोत आपल्या वडवलीला आणि आमच्या शाळेजवळ. इकडे बघा माझी फ्रेंड मस्त रुपा, दोघे जण बघा जोडी. आणि आपली शाळा इकडे बघा, आदर्श विद्या मंदिर. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया कसं काय व्हिडिओ वगैरे शूट करायचं, तिथे गेल्यानंतर समजेलच. चला स्वागत आहे मस्त छान. चला आता आपण आतमध्ये एंटर तर केलेला आहे आणि पब्लिक बघू शकताय तुम्ही. हे बघा.
त्याचं कौतुक तर केलंच पाहिजे. पण विद्यार्थी मित्रांनो, शाळा तुमची म्हणजे माझी असं म्हणूच नका. तुमचे ऋणानुबंध या पूर्ण शाळेशी असले पाहिजे. शाळेला जर का ऋणानुबंध नसतील तर शाळा नुसत्या दगडाविटाने होत नाही.
आपल्या शाळेला ज्यांनी भूदान केलेले आहे असे जमीन मालक श्याम एकनाथ पाटील, त्याचबरोबर रामायण.
आणि या मधल्या खाली आहेत ना जरा खुर्च्या.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. येईन, जनार्दन दादाला घेईन, पायी चालत येईन, संग सर्वांना घेईन. साई बाबा तरी तुमची दुःख निवारील, साई बाबा तरी तुमची दुःख निवारील. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा भरलेला होता तो पहिला गाव माझा जाम भारी होता. हिरवे वेलाराशी भरलेला होता. पण आता बदल जाम झालाय, आमच्या गावात पेढ राहिलाय. पण आता बदल जाम झालाय. गावांचा घर माझा जाम भारी होता. समोर वाटा मग गाईचा गोठा. गावांचा घर माझा जाम भारी होता. समोर वाटा मग गाईचा गोठा. पण आता बदल जाम झालाय, तया जिल्ह्याचा नेहरू गायलाय. ती माती शिकवला गेली, त्याचा मनरूप जायला. शंकरायाच्या लग्नाला पाडू नवरी नटली, नवरी नटली, बाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली. एक दोन तीन चार.
शाळेची पोरं हुशार. एक दोन तीन चार, आदर्श शाळेची लोक हुशार. ये आदर्श शाळा है, शाळे में जो सरगर्मी है. ये आदर्श शाळा है, शाळे का एक नंबर है. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हा सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. तर तुम्ही सर्वजण आपला संसार सांभाळून हे आपल्या शाळेच्या कार्यक्रमाला आलात. पहिला गाव माझा जाम भारी होता, हिरव्या झाडाची भरलेला होता. पण आता बदल जाम झालाय, आमच्या गावात जलजनी आयलाय. पण आता बदल जाम झालाय, आमच्या गावात जलजनी आयलाय. पण आता बदल जाम झालाय, आमच्या गावात जलजनी आयलाय. पण आता बदल जाम झालाय, आमच्या गावात जलजनी आयलाय.
चला, आता बघू शकता आम्ही आहोत आपल्या शाळेमध्ये आणि इकडे बघा माझी दी, भाऊ येतील ना इकडे, दादा, इकडे आणि इकडे पप्पा आणि माझी फ्रेंड. भावी आमदार, पप्पांचा बघा मस्त सत्कार वगैरे झाला. सत्कार झाला, सत्कार. इकडे बघा फेटेवाला, मस्त फेटा. चला.
का दहा हजार एकर जागा त्याला द्यायची आणि एक उठली.
प्रत्येकाने मोबाईलची लाईट अशी सुरू करायची आहे. नाना, तुम्ही बोलू शकता.
इकडे बघा आमची वहिनी बघा कधी भेटली बघा. आम्ही जेवायला चाललो मस्त. इकडे बघा जेवायला आहे बिर्याणी. हो बिर्याणी <laughs> बघा. आता मस्त जेवायला बसतो. इकडे बघा बिर्याणी बिर्याणी. ए रुपा मस्त बिर्याणी खाते बघा, गरमागरम बिर्याणी. हे बघा
आलो जिथे गेलो रडू नाही, धडत धडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरंच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे. मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा, खारीच्या दातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या.
होत आहे, जे प्रकरण घडत आहे, त्यासाठी मुलीने स्वतःच्या हक्कासाठी लढून पुढे गेलं पाहिजे.
आमची दी आलेली आहे. मगाशी आवाज येत होता चालू
स्वतःच्या हक्कासाठी स्वतःची बोलणी, स्वतःचा हक्क बजावून आपला आत्मविश्वास वाढवून त्या जगासमोर एक इतिहास ठेवला पाहिजे.
लक्षात नाही बघा.
त्या प्रसंगी मी एक नाटक सादर करीत आहे. त्यामुळे सर्वांनीही
हे बघा आता प्रोग्राम चालू आहे अजून.
सगळ्या मैत्रिणी हरवल्या. दोघी बसला बघा, दोघी चाललो, जोडी जोडी चालला मी, जोडी जोडी. हे बघा दोघे जण. चला आता प्रोग्राम चालू आहे अजून, बघूया आता काय काय. डान्स तर झाला, आता काहीतरी काय ऍक्ट आहे, काहीतरी ऍक्ट मस्त, बघूया चला आपण.
चालू आहे.
हे बघा
हॅलो, हा कोण?
आता आम्ही ना शाळेमध्येच आहोत आणि इथे माझी ताई, आत्याची मुलगी आणि ताईच्या मस्त मैत्रिणी आहेत सर्व. हाय करा. हा.
वर्गात काही जोड्या अचूक लावायला लागलो. मी पाठ केलेलं काहीच नाही. किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे. पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी. खेळात खुन्नस चिडवा चिडवी, मारा माऱ्या खिल्ली उडवा उडवी. गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी. त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा. ते शेवटचे क्षण आठवते, किलबिलत्या घरट्यातून हरवले कुठे पाखराचे थवे.
दुसरे घर मानून पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून. आईच्या मायेने लाविला जिने लळा. मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा, धन्य मराठी शाळा.
वा वा, किती छान.
घरी जायची वेळ झाली आणि नाना एकटी गपचूप बसून आईस्क्रीम खातायत. नानीला पण टाकले, नानीला पण विसरले. आता नेक्स्ट प्रोग्राम आहे ना, आठ तारखेला, आठ तारखेला. मंडळी, आम्ही आत्ता आलो घरी आणि आम्हाला घरी यायला किती किती वाजले बघा, एक एक वाजले आम्हाला. आणि आम्ही अंशूला पण घेऊन आलो आईच्या इथून. अंशू आला आणि झोपला पण. तर मस्त वाटलं सर्वांना भेटून आणि खूप वर्षातून गेलो ना. तर मी आज गेली होती माझ्या शाळेमध्ये आणि तुम्हाला कसा वाटला मस्त. मला जरा माझे फ्रेंड म्हणजे मैत्रिणी वगैरे भेटल्या, म्हणजे वर्गातले सर्वजण भेटले, तर त्यांना भेटून पण खूप भारी वाटला. खूप वर्षातून भेटली, असं कधी जायला भेटत नाही, अशी कधी भेट होत नाही, कारण की प्रत्येकाचे लग्न पण झालेत, कोणाकोणाचं नाही झाला, पण काय सर्वांचे बहुतेक जणांचे लग्न झालेले आहेत. तर जे जे आले तेवढे भेटल्या, बाकीचे नाही आले ते नाही भेटले आम्हाला. तर तरीसुद्धा आम्ही मस्त मज्जा केली, जास्तीत जास्त रुपा आणि मी मज्जा केली आणि वैशू पण वैशू पण लगेच गेली घरी. तर आलेले सर्वजण जुली वगैरे होत्या आणि ती जुली मला शिव्या दिली,
जुली जुली जुली, आजा आजा आजा.
आजा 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 आजा. बघा जुली, वैशू आणि रुपा तुम्हाला सत्कार नाही केला, मला तर सत्कार केला बघा. आमच्या शाळेमध्ये माझा सत्कार झाला बघा, आदर्श विद्या मंदिरमध्ये. तर चला, माझा नाही पप्पांचा आहे, पप्पांचा सत्कार झालेला स्कूल शाळेमध्ये. तर मी let गेले, मला भेटला नाही व्हिडिओ शूट करायला एवढा, तर मी जास्तच लेट गेलेली, तर जेवढा होता तेवढा मी शूट केला थोडा थोडासा. तर जेवण वगैरे होता मस्त, बिर्याणी, व्हेज बिर्याणी पण होती. तर आम्ही मस्त जेवलो, ताव मारली जेवणावर, ओ नेहमी ना हो. <laughs> तर चला, असा होता आपला आजचा ब्लॉग माझ्या शाळेवर. आणि आम्ही जाऊ जाऊन खूप चांगला वाटला, वर्ग वगैरे बघितले. तरी अजून तुम्हाला खूप जास्त व्हिडिओ दाखवायची होती पण तेवढा टाईम नाही भेटला. तर आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा छोटासा आजचा ब्लॉग, मस्त माझ्या शाळेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आणि खास एक मानसीसाठी, मानसीला सांगते, कारण की मानसी बोलली होती की नानी तुझी मला बेस्ट फ्रेंड बघायची आहे. सो चला, आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका मस्त छानशा नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.